नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, दहा मेला आहे अक्षय तृतीया. तर याच दिवशी त्रेतायुग आणि सत्ययुग सुरू झाले होते असे म्हटले जाते. तसेच याच दिवशी भगवान परशुराम यांचाही अवतार झाला होता, तर अशी मान्यता आहे. त्यामुळे अक्षय तृतीया अक्षय तृतीयेला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व आहे आणि यावर्षी दहा मे दोन हजार चोवीसला आपण अक्षय तृतीया ही साजरी करणार आहोत. तर अक्षय तृतीया हा मुहूर्त अक्षय तृतीया हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी कोणतंही शुभ कार्य केले जाते तर त्याला मुहूर्त बघण्याची गरज नाही पडत. तसेच या दिवशी केल्या जाणाऱ्या दान पूजा यांचे अक्षय फळ आपल्याला मिळते. त्यामुळे सर्वांनी या दिवशी अवश्य दान करा, पूजा करा. माता लक्ष्मी आणि माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंच्याही सेवा करा, नक्कीच तुम्हाला त्याचं अक्षय फळ मिळेल. तर लक्ष्मीची पूजा करण्याचे आणि सोने चांदी करण्याचेही विशेष महत्त्व या दिवशी आहे. तसेच या दिवशी उपायही केले जातात. तर असाच आपल्याला एक उपाय करायचा आहे या दिवशी. तर या दिवशी आपण जे काही उपाय करू तर त्याचे आपल्याला अक्षय फळ मिळेल. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला असा एक कलश भरायचा आहे. तर हा का भरायचा आहे तर बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरीही आपल्या कष्टाला पाहिजे तसं फळ मिळत नाही, म्हणावं तसं यश मिळत नाही. पैसा घरामध्ये येतो पण तो टिकत नाही. घरामध्ये आजारपण आहे, घरामध्ये आलेला पैसा फार काळ टिकत नाही, खर्च होतो, कर्जबाजारीपणा आहे. त्यासाठी आपल्याला हा कलश भरायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला हा अक्षय तृतीयाला अक्षय तृतीयाचा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि शुभही आहे. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय आणि सेवा याचे अक्षय फळ आपल्याला मिळते. त्यामुळे हा कलश आपल्याला भरायचा आहे. तर या दिवशी आपण माता लक्ष्मीची सेवा पूजा करणार आहोत, त्यासोबतच आपल्याला भगवान विष्णूंची ही सेवा आणि पूजा करायची आहे. तर याने घरामध्ये ऐश्वर वाढतं. तसेच अक्षय तृतीयाचा शुभ मुहूर्तावर घर, सोने, चांदी, प्लॉट खरेदी करणे शुभ मानले जाते. तसेच तीर्थक्षेत्री आपल्याला पितरांचे तर्पण श्राद्ध करणे चांगले मानले जाते. तर या दिवशी सकाळी लवकर उठून देवपूजा करायची आहे भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करून त्यांची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा अक्षय कलश भरायचा आहे. तर हा दिवस हा कलश तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही भरू शकता, फक्त बारा ते साडेबारा बारा या दरम्यान तुम्ही भरू नका. तर प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणं शक्य नाही, तर त्यासाठी असे साधे साधे उपायही करून तुम्ही तुम्ही तुमच्या घरातील लक्ष्मीला स्थिर ठेवू शकता. तर त्यासाठी एक मोठी प्लेट घ्या. तर देवघरासमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला पाच पिंपळाची पाने घ्यायची आहे किंवा विड्याची पानं घेतली तरीही चालेल. तर ही विड्याची पाने आपल्याला स्वच्छ करून त्या ताटामध्ये ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि त्या तांदळावर हळद कुंकू अर्पण करायचं आहे.
त्यानंतर तांब्याचा किंवा पितली पितळी एक कलश घ्याय घ्यायचा आहे, तो स्वच्छ करून घ्या आणि तो आपल्याला त्या तांदळावर ठेवायचा आहे. तर कलशावर आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे समोरच्या बाजूने आणि बाजूच्या बाजूने उभ्या रेषा ओढायच्या आहे. त्यानंतर त्या कलशामध्ये प्रथम खडे मीठ आपल्याला टाकायचं आहे. तर खडे मीठ हा घरातील नकारात्मकता घा घालवतं आणि लक्ष्मीला आकर्षित करतं, त्यामुळे खडे मीठ आपल्याला घालायचं आहे आणि खडे मिठावर हळद कुंकू व्हायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला त्यानंतर एक रुपयाची नाणी पाच किंवा दहा आपल्याला ही टाकायची आहे. त्यानंतर त्यावरही हळद कुंकू अर्पण करा आणि त्यानंतर पिवळ्या कवड्या सात किंवा पाच आपल्याला टाकायच्या आहे. आणि यावर पिवळ्या कवड्या या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि त्यानंतर आपल्याला हळद कुंकू त्यावर अर्पण करायचे आहे कवड्यांवरती. आणि त्यानंतर आपल्याला पाच वेलची अख्ख्या टाकायच्या आहे, त्यावरही हळदी कुंकू अर्पण करा. त्यानंतर पाच लवंगा टाकायच्या आहे अख्ख्या, त्यावरतीही हळद कुंकू अर्पण करा. आणि त्यानंतर आपल्याला पैशाच्या नोटा पाच किंवा सात, मग या दहा रुपयाच्या, पा पन्नास रुपयाच्या किंवा शंभर किंवा पाचशेच्या नोटा तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे ज्या असतील त्या नोटा तुम्ही पाच किंवा सात या संख्येमध्ये तुमची तुम्ही घ्या. तर त्याही आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर गोमती चक्र, तर हेही आपल्याला पाच किंवा सात या संख्येने आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. तर हे जे पैसे टाकलेले आहे तर ते पैसे आपल्याला खर्च खर्च करायचे नाही. त्यानंतर आपल्याला कलशाचा आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. तर एक गाईच्या तुपाचा दिवा लावा, हळद कुंकू अक्षता आणि फूल अर्पण करा दिव्याला आणि कलशाला धूपदीप लावून ओवाळून घ्या. त्यानंतर सेवा आपल्याला करायची आहे. तर या सेवा दिवसभर तुम्ही केव्हाही करू शकता. म्हणजे कलश तुम्ही अक्षय कलश हा सु सकाळी भरला आणि सेवा तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही केला तरीही चालेल, फक्त बारा ते साडेबारा या वेळेमध्ये करू नका. तर सेवा काय करायची आहे तर बघा, सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि शेवटी फलश्रुती म्हणायची आहे. त्यानंतर भगवान विष्णूंचीही आपल्याला सेवा करायची आहे. तर एक वेळा विष्णू सहस्रनामाचं श्रवण किंवा पठण केलं तरीही चालेल. तर अक्षय कलश स्थापन केल्याने घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहतं. तसेच या दिवशी मासिक धर्म असेल तर घरातील कोणाकडूनही तुम्ही हा मंगल कलश स्थापन करून घेऊ शकता, म्हणजेच भरून घेऊ शकता. स्त्री पुरुष कोणीही हे भरू शकतं. त्यासोबतच जर सूतक असेल तर तुम्ही करू नका आणि करण्याची इच्छा असेल तर कोणत्याही शुक्रवारी तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर कलशातील या वस्तू दुसऱ्या दिवशी सकाळी हा कलश उचलून बाजूला ठेवायचा आहे आणि त्यानंतर देवपूजा करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर त्या कलशातील सर्व वस्तू एक एक करून बाहेर काढा. खडे मीठ हे किचनच्या सिंकच्यामध्ये विसर्जित करा किंवा पाण्यामध्ये विसर्जित केलं तरीही चालेल. तर जी नकारात्मकता दोष आहे तर ते आर्थिक स्थैर्य नाही तर ते सर्व दूर होण्यास मदत होईल. त्यानंतर नाणे जे आहे तर नाणे, कवडे, गोमती चक्र तर या ज्या वस्तू आहेत तर त्या एका लाल कपड्यामध्ये बांधा आणि त्याची एक त्या वस्तूंची एक पोटली बांधून ती तिजोरीत ठेवा आणि पुढच्या वर्षी अक्षय तृतीयेपर्यंत ते जे पैसे आहेत तर ते खर्च करायचे नाही.
हे सर्व वस्तू आपल्या तिजोरीमध्ये आपल्याला तशाच ठेवायच्या आहे आणि ही पुटली पुढच्या वर्षी काढायची आहे आणि त्यामध्ये ज्या वेलची आणि लवंग आहे तर ते आपल्याला एका झाडाच्या खाली मातीत पुरायचे आहे आणि कवडे आणि गोमती चक्र ते आपण पुन्हा वापरू शकता. तर अवश्य या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर तुम्ही अवश्य एक मंगल अक्षय कलश भरा. नक्कीच तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.